नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या mh14 news चॅनलमध्ये. दिनांक 21/4/2024 रोजी junnar तालुक्यातील otur शहरामध्ये मोतीबिंदू मुक्त junnar तालुका अभियान राबविण्यात आलं. डिसेंट फाउंडेशन junnar, सारथ्य फाउंडेशन junnar, आर झुंझुनवाला शंकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी सहकार्य केलं ते श्री महादेव ओतूरकर, श्री RD Dumre, Shrimati Sunanda Dumre, सौ भामिनी तांबे, श्री प्रमोद बोडके, श्री अवधूत शिंगोटे, श्री FB Atar, Shri Yogesh Waghchaure यांनी. त्याचप्रमाणे या शिबिरासाठी विशेष सहकार्य लाभले होते ग्रामपंचायत otur, पुरुष ज्येष्ठ नागरिक संघ व श्री मुक्ताई महिला ज्येष्ठ नागरिक संघ otur यांचं.
डिसेंट फाउंडेशन पुणे आणि सारथ्य फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचबरोबर आर झुंझुनवाला शंकरा I hospital Panvel यांच्या सहकार्याने गेल्या 4 महिन्यापासून आपण junnar तालुक्यामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांचं आयोजन करतोय. खरं तर junnar तालुक्यामध्ये आत्तापर्यंत गेल्या 4 महिन्यात खूप सारी शिबिरं आपण घेतलेली आहेत आणि आत्तापर्यंत जवळपास 1034 लोकांना डोळे देण्याचं काम या संस्थांच्या आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. या 1034 लोकांची मोफत नेत्र शस्त्रक्रिया, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली आहे. खरं तर या सर्व उपक्रमामध्ये सारथ्य फाउंडेशनचे सहकारी आमचे विजूभाऊ गाढवे या ठिकाणी उपस्थित आहेत, अवधूत भाऊ शिंगोटे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर ओंकारजी रसाळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर डिसेंट फाउंडेशनचे सचिव आदरणीय आतार सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर सुतार सर या ठिकाणी आहेत. आणि ह्या सर्व ओतूरमध्ये आता हा माझ्या मते जवळपास 5वा कॅम्प आपण या ठिकाणी घेतोय आणि पाचही कॅम्पला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय. या ठिकाणचा पुरुष ज्येष्ठ नागरिक संघ आणि महिला ज्येष्ठ नागरिक संघ या दोन्ही संघांचं अतिशय मोलाचं सहकार्य खरं तर या शिबिरासाठी लाभत आहे. म्हणजे लोकांपर्यंत माहिती पुरवण्याचं काम, त्याचबरोबर या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन करण्याचं काम या ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून सुद्धा होतंय. अशा पद्धतीने तालुक्यामध्ये आपण खरं तर junnar तालुका हा मोतीबिंदू मुक्त तालुका करण्याचं स्वप्न डिसेंट फाउंडेशन आणि सारथ्य फाउंडेशनने पाहिलेलं आहे आणि या सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्वांच्या सहकार्याने आर झुंझुनवाला शंकरा I हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हा उपक्रम junnar तालुक्यामध्ये चालू ठेवलेला आहे आणि यापुढेही आपण तो चालू ठेवणार आहोत. तुमचं नाव सांगा.
सीताराम रवाजी गाढवे, मुक्काम पोस्ट otur, तालुका junnar, जिल्हा पुणे.
तुमची मोतीबिंदू शस्त्रक्रिया झाली का?
एक शस्त्रक्रिया झाली.
कुठं झाली?
पनवेल.
पनवेलच्या हॉस्पिटलमध्ये?
हा, आपल्याच कॅम्पमध्ये.
कॅम्पमध्ये.
हां.
बरं, तुम्हाला काय काय खर्च आला का त्याच्यासाठी?
रुपयासुद्धा नाही.
बरं.
इथून नेलं, परत इथं आणून सोडलं.
आणि तिथं जेवण राहणं
जेवण खाणं व्यवस्थित राहण्याची आमची 3 दिवस चांगली व्यवस्था केली.
त्यांनीच केली ना?
त्यांनीच केली आणि त्यांच्याच गाडीने आम्हाला इथं आणून सोडलं.
हॉस्पिटल कसं वाटलं तुम्हाला?
एकदम एक नंबर.
म्हणजे स्वच्छता वगैरे?
एकदम खास.
आता काही त्रास होतोय का?
काय नाही, काय.
ओके, चांगलं दिसतंय आता.
ओके. हा, ते एका डोळ्याने चांगलं दिसते.
तुमच्याबरोबर त्यावेळेस किती लोक होते?
आम्ही 30 मंडळी होतो, ठीक आहे, 30 होतो नाही पहिल्या वर्षी. हा, 30 होतो, 30.
30 लोकांचा.
पहिलाच कॅम्प होता आमचा इथं.
अरे वा.
पण सोय चांगली आहे तिथली.